लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात भाजपला फटका बसला होता. शिवसेना आणि राष्ट्रवादीत तोडफोड होऊन हे दोन्ही पक्ष महायुतीत सहभागी असतानाही भाजपला अपेक्षित कामगिरी करता आली नव्हती. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकांपूर्वी भाजपनं ताकही फुंकून पिण्याचं धोरण अवलंबिलेलं आहे. गेल्या महिनाभरात केंद्रीय गृहमंत्री अमित शहांनी महाराष्ट्रात तीन दौरे केलेत. प्रत्येक दौऱ्यात त्यांनी भाजपचे नेते, पदाधिकारी, कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलंय. त्यांच्यात उत्साह भरलाय. पूर्ण ताकदीने कामाला लागण्याच्या सूचना देत त्यांना बुस्टर डोस दिलाय. केंद्रीय गृहमंत्र्यांच्या कानमंत्रानंतर महाराष्ट्र भाजपने मरगळ झटकली. महायुतीच्या जागा वाटपात भाजप एकशे पंचावन्न ते एकशे साठ जागांवर लढेल अशी रणनीती तयार करण्यात आली. भाजपने ठेवलेल्या या मोठ्या लक्ष्यासाठी वेगळा पॅटर्नही राबविला जाणार असल्याची चर्चा आहे. ज्या मतदारसंघात भाजपला उमेदवारी करायची आहे तिथे कार्यकर्त्यांसाठी लिफाफा पॅटर्न राबविला जाणार आहे. या मतदारसंघात भाजप उमेदवार देणार आहे तेथे स्थानिक पदाधिकारी, नेते आणि कार्यकर्त्यांची बैठक घेऊन पक्ष निरीक्षक पाठवून पसंती क्रमांकाची तीन नावे बंद लिफाफ्यात घेतली जाणार आहे. ही तीन नावं प्रत्येकाच्या पसंती क्रमानुसार असतील. त्यानंतर हे लिफाफे वरिष्ठांकडे पाठवून उमेदवार ठरविला जाणार आहे. भाजपने एकशे पंचावन्न ते एकशे साठ जागांवर लढण्याची तयारी केली आहे. या पार्श्वभूमीवर बुधवारी मुंबईत महत्वाच्या घडामोडी घडल्यात. सह्याद्री अतिथीगृहावर अमित शहा यांची महायुती आणि भाजपच्या नेत्यांसोबत बैठक झाली. महायुतीचा राज्यातील नेत्यांची वादातील जागांवर चर्चा पार पडल्यानंतर आजच्या बैठकीत अमित शहा यांच्याकडे या जागांची माहिती देण्यात येणार आहे. नवरात्रात महायुतीची पहिली यादी जाहीर होण्याची शक्यता व्यक्त केली जाते. त्या पार्श्वभूमीवर सध्या मॅरेथॉन बैठका सुरू आहेत. लवकरच महायुतीचं जागा वाटप फायनल होईल असंही सांगितलं जात आहे.